विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे देशाच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार सीमा हिरे, आमदार नितीन पवार, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओंकार पवार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, मनपा उपायुक्त करिश्मा नायर आदींची उपस्थिती होती. नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी पर्यटन, रोजगार निर्मिती, सेवा क्षेत्राला चालना देण्याचे प्रयत्न विविध विकास कामाच्या माध्यमातून होत आहेत. या कामांना येत्या काळात अधिक गती देण्यात येईल, असे प्रतिपादन जलसंपदा विदर्भ तापी कोकण खोरे विकास महामंडळ आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी केले.
विशेष करून शासनाने स्वातंत्र्य दिनासाठी, झेंडावंदनासाठी मला या ठिकाणी पाठवलं, माझी नियुक्ती केली, त्याबद्दल तर शासनाचे माननीय मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार. आपला जो विषय आपल्या मनामध्ये जो विचार करा आपण मला पालकमंत्र्याचा निश्चित लवकर होईल. मला असं वाटतं तिन्ही मंत्री ठरवून बसून हा निर्णय लवकरच करतील असं मला वाटतंय. तो काय जे निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य आहे. कारण का पालकमंत्री नाही म्हणून कामं रखडले किंवा निधी वाटप होत नाही असं नाहीये. माननीय मुख्यमंत्री महोदय अजितदादा आहेत, फायनान्स मिनिस्टर तेही आहेत, सर्व निधीचं वाटप व्यवस्थित चाललेलं आहे. आता कुंभमेळ्याच्या निमित्ताने आपण बघितलं असेल किंवा आता आपण बघाल थोड्या दिवसामध्ये सर्व रस्ते आता आपण चकाचक करतोय, नवीन करतोय. आजूबाजूच्या परिसरातील नाशिक जिल्ह्यातील रस्ते हजारो कोटीचे टेंडर आपण या ठिकाणी काढलेले आहेत. रिंग रोड आपण करतोय सहा हजार कोटी रुपये खर्च करून. तर म्हणून मला वाटतं की आता येणाऱ्या या वर्षभरामध्ये आपल्याला कुठेही रस्ते असतील, गटारी असतील, मोठे हायवे चार पदरी आहेत, सहा पदरी आहेत, कुंभमेळ्याच्या निमित्ताने तरी आता सर्व आपली कामं ही सुरू झालेली आहेत आणि मला वाटतं दीड वर्षामध्ये सर्व पूर्ण होतील. आपण बघतोय जागतिक बाजारपेठेमध्ये आज ज्या घडामोडी चाललेल्या आहेत, विशेष करून अमेरिकेकडून जे निर्बंध लावले जात आहेत, त्यामुळे आपण स्वदेशीचा स्वीकार केलाच पाहिजे. आपण सगळे स्वयंपूर्ण आहोत. आपला देश आता आपण बघतो आपण किती सगळ्या दृष्टीने आपण स्वयंपूर्ण होतो, मग मेडिसिन असेल, अगदी सगळ्या दृष्टीने. आणि म्हणून आपण स्वदेशीचा जर वापर केला तर मला असं वाटतं तर मग आपल्याला कुठेही बाहेर जाण्याची गरज नाही, फार कोणाच्यावर अवलंबून राहण्याची गरज पडणार नाही. आज ज्या पद्धतीने आपली गळचेपी करण्याचा प्रयत्न काही मोठे राष्ट्र करता आहेत, मला वाटतं त्याला जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर स्वदेशीचा स्वीकार आपण केलाच पाहिजे, त्याशिवाय आता आपल्याला पर्याय नाही. आणि आपण एवढे एकशे चाळीस कोटी जनता आपल्या देशातली, आपण जर स्वदेशीचा त्या ठिकाणी पुरस्कार केला तर मला असं वाटतं की सगळ्या क्षेत्रामध्ये आपण त्या ठिकाणी निश्चित पुढे जाऊ. आपल्याला फार इम्पोर्ट मालाला फार भाव देण्याची, किंमत देण्याची गरज राहणार नाही. मोदीजींनी ज्या ठिकाणी ज्या सांगितलेलं आहे, हा मला असं वाटतं की भविष्यासाठी हा सगळ्यात महत्वाचा विषय आपल्यासाठी आहे. नाही, गोदावरीचा विषय अतिशय महत्वाचा आहे. त्यासाठी आपण बघितलं तर दीड दोन हजार कोटी रुपये खर्च करून आपण एस टी पी प्लॅनला सुरुवात झालेली आहे, टेंडर झालं आहे, वर्क ऑर्डर झालेली आहे, अजूनही कामं आपण त्या संदर्भामध्ये हाती घेतलेली आहेत. आणि खरं आहे, गोदावरीची स्वच्छता ठेवली गेली पाहिजे. तिथलं प्रदूषण, आधी मी त्या भाषणातही मी म्हणलं की प्रदूषण हा सर्वात महत्वाचा विषय नाशिककरांसाठी, गोदावरीचं प्रदूषण, आम्ही त्यासाठी सर्व प्रयत्न करतो आहोत.
पण त्याचबरोबर रस्तेही महत्वाचे आहेत मला असं वाटतं. रिंग रोड खरं म्हणजे रिंग रोड झाल्यामुळे नाशिक शहराचा शहराचा अगदी चेहरामोहराच बदलणार आहे. विकासाच्या दृष्टीने अतिशय हा महत्वाचा असा रस्ता आहे आणि म्हणून मला वाटतं ट्रान्सपोर्टेशन हे प्रत्येक शहराला असलं पाहिजे, कनेक्टिव्हिटी असली पाहिजे, मग ती रस्त्यांची असेल, रेल्वेची असेल, विमानाची असेल, त्याशिवाय इथला विकास होऊ शकत नाही. म्हणून नाशिक तर आता आपलं खूप पुढे चाललेलं आहे. आपण बघतात इथे अनेक गोष्टी आहेत ज्याची आपल्या सर्वांना कल्पना आहे. म्हणून मला वाटतं रस्ते होणं सुद्धा एक क्रमप्राप्त आहे. आज आपण बघतोय मुंबई नाशिक, पुणे नाशिक हा रस्ता आता शेवटच्या टप्प्यामध्ये जे समृद्धी मार्गाला आपण जोडलेला आहे, त्यामुळे खूप मोठा फायदा आणि विशेष करून उद्योजकांसाठी, शेतकऱ्यांसाठी याचा मोठा फायदा या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून तेही आवश्यक आहे, दोन्ही गोष्टी आवश्यक आहेत. नाशिक त्र्यंबक आपण जे म्हणतात आता आपण तो सहा पदरी करतो, आता वाढवलाही आहे आणि अतिशय सुंदर असा रस्ता आपण त्या ठिकाणी करतोय. अं, चांगल्या दर्जाचं काम त्या ठिकाणी होणार आहे. खूप मोठा निधी आपण तिथे ठेवलेला आहे, त्याबद्दल काही दुमतच नाहीये. नाशिक शहरातले जे रस्ते आहेत, आपण जे वारंवार उल्लेख करतो अंतर्गत रस्ते आहेत, त्याच्याही कामाला थोडा पाऊस थांबला की लगेच आपण.
यावेळी वीरपत्नींना शासकीय जागेचे प्रतिप्रयोजनासाठी जमिनीचे वाटप, राष्ट्रपती पदक जाहीर झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार, महसूल विभागात काम करणाऱ्या उत्कृष्ट काम करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा सत्कार, जिल्हा परिषदेच्या सुपर पन्नास उपक्रमात यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, सुंदर गाव योजनेअंतर्गत सुन पुरस्कारप्राप्त गावांचा सत्कार, अवयवदान केलेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांचा सन्मान, शंभर दिवसांची कार्यालयीन सुधारणांची विशेष मोहीम या अंतर्गत प्रथम क्रमांक प्राप्त झालेल्या विभाग आणि जिल्हास्तरीय कार्यालय प्रमुखांना प्रशस्तीपत्रक प्रदान, शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सत्कार, आवास योजनेत जिल्हास्तरावर चांगलं काम करणाऱ्यांचा सत्कार आणि नाशिक हरित कुंभ स्पर्धेत पारितोषिक पद विजेत्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. या स्वातंत्र्यदिन सोहळ्यास स्वातंत्र्य सैनिक, ज्येष्ठ नागरिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, खेळाडू, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N C N न्यूजसाठी जितेंद्र नरवाडे, नाशिकरोड.